सिंह राशीच्या लोकांनो, रात्री तीन वाजता हा देव तुमच्या घरी येतो आणि तुमच्याकडून एक गोष्ट मागत असतो. तुमचे संपूर्ण कुटुंब हे जाणून आश्चर्यचकित व्हाल की गेल्या नऊ वर्षापासून हा देव तुमच्या घरी दररोज मध्यरात्री येतोच. याच देवाने तुम्हाला मृत्यूच्या तावडीतून अनेक वेळा बाहेर काढले आहे. तुमच्या शत्रूंनी एक व्यवस्था निर्माण केली आहे. त्यांनी मंत्राच्या माध्यमातून तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केला, पण तुमच्या कुटुंबावर या देवतांचा आशीर्वाद आहे. अपघातात अनेक वेळा तुमचा मृत्यू झाला असता, पण या देवामुळे आज तुमचा संपूर्ण परिवार सुरक्षित आहे. तो तुमच्याकडून काय विचारतोय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व माहिती देणार आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सिंह राशीच्या लोकांनो, मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो. जर रात्री तीन वाजता तुमच्या घरी देवी देवता आले असतील, अनेकदा तुमच्या लक्षात आले असेल की रात्री अचानक झोप येते, ती तीन ते पहाटे पाचच्या दरम्यान उठवते. बहुतेकदा तुमच्यापैकी बरेच लोक तीन ते पहाटे पाचच्या दरम्यान उठतात, म्हणून ही काही सामान्य गोष्ट नाही. मित्रांनो, असे देव आहेत, देवता, ते आम्हाला काही संकेत देऊ इच्छितात. म्हणून या संकेताला सामान्य संकेत मानू नका, कारण त्यामागे एक अतिशय गंभीर रहस्य लपलेलं आहे. रात्री एक वाजेपासून पहाटे तीन वाजेपर्यंत तुम्हाला वारंवार उठत असाल किंवा किंवा तुम्हाला काही विचित्र स्वप्न पडत असतील किंवा रात्री एक ते पहाटे तीनच्या दरम्यान तुमच्या दारावर ठोठावलेला असेल तर ते काही सामान्य नाही. या काळात भूत पिशाच या सर्व नकारात्मक शक्ती या काळात म्हणजेच रात्रीच्या वेळी बाहेर पडतात किंवा तुम्हाला रात्री एक ते तीन पर्यंत विचित्र संकेत मिळत आहेत तर सावध राहा, कारण तुमच्या घरात नकारात्मक शक्ती जमा झाल्याची शक्यता आहे. आणि जर तुम्ही इथे राहत असाल तुम्ही सावधगिरी बाळगली पाहिजे, कारण या नकारात्मक शक्ती रात्रीच्या वेळी सर्वात जास्त सक्रिय असतात आणि त्यांची वेळ रात्री एक ते पहाटे तीन पर्यंत असते. सिंह राशीच्या लोकांनो, हे देव तुमच्या घरी रात्री तीन वाजता येतात. हे देव तुमच्या घरी तेव्हाच येतात जेव्हा तुम्ही झोपत असता, कारण या देवांची तुमच्या घरी येण्याची वेळ फक्त रात्री असते. बघा, तुमच्या घरात अनेक देवता राहत बघा तुमच्या घरात रात्री अनेक देवता राहतात, जसे तुमचे पूर्वज आणि तुमच्या घरातील देवता. हे देव फक्त तुमच्या घरातच राहतात, पण काही चुका करतो ज्यामुळे हे देव घर सोडून जातात. आपल्या घरात शाकाहारी जेवण, आपण आपल्या घरात आपल्या बहिणी मुलांचा आदर करत नाही, आपण घरात स्वच्छता राखत नाही, आपले सकारात्मक वातावरण ठेवत नाही, यामुळे देवदेवता आपल्या घरात राहत नाही आणि ते निघून जातात. मग तुमच्या जीवनात संकटांचा सामना करतो.
संकटे येतात. म्हणून मी नेहमी म्हणतो की घरात नेहमी स्वच्छता ठेवा, घरात नेहमी पूजा करा, घरातील मोठ्यांचा आणि महिलांचा नेहमी आदर करा, घरातील लहान मुलांना नेहमी सांगा की त्यांनाही ओरडू नका, कोणालाही दुखवू नका, कारण मंदिरात गेल्यावर खूप शांतता असते. त्यामुळे देवदेवतांचा आशीर्वाद हवा असतो तुमच्या घरातही. आणि जर तुमच्या आयुष्यातही आनंद असेल तर मित्रा, तुम्ही तुमच्या घरात सुद्धा काही नियम बनवा जेणेकरून तुमच्या घरात नेहमी देवदेवतांचा आशीर्वाद राहील. सिंह राशीच्या लोकांना आता अशी गोष्ट घडते, जर तुम्ही रात्री तीन ते पहाटे पाचच्या दरम्यान उठलात तर ते तुमच्यासाठी चांगली गोष्ट असू शकते, कारण सकाळी तीन ते पहाटे पाच पर्यंत हा काळ देवांचा काळ असतो, त्याला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. मित्रांनो, या दरम्यान तुम्ही जागे झालात किंवा तुम्हाला काही स्वप्न पडले ज्यामध्ये देव दिसला किंवा साप दिसला, त्या दरम्यान तुमच्या जर घरात मुले जागे झाली तर तुमच्यासाठी खूप शुभ संकेत आहेत. असे मानले जाते की देव यावेळी संकेत देतो आणि हा ब्रह्ममुहूर्त आहे. जर तुम्हाला यावेळी काही संकेत मिळाले तर रात्री उठल्यावर समजून घ्या की या विश्वात अनेक दैवी शक्ती आहेत. जसे की देव आपला देव बनला आहे, आपण आपले इष्ट देव प्रसन्न झाले आहेत, म्हणून ते सर्व आपल्याला उठवू इच्छितात आणि आपल्याला काहीतरी देऊ इच्छितात. मग तुमची झोप पुन्हा पुन्हा जागी झाली तर तुम्हाला ही शुभ वेळ समजली पाहिजे. या वेळेचे अंतराने तुम्हाला कळले पाहिजे. तुम्ही उठून राधेसारखे देवाचे नामस्मरण करा, राधेचे कृष्णाचे नामस्मरण करा, कृष्णाचे नामस्मरण करा, राम राम म्हणा. या नावाचा तुम्ही जप केला तर तुम्हाला खूप फायदा होईल. हो, तुमच्या आजूबाजूला अनेक शक्ती आहेत आणि त्यांनी तुम्हाला भेटू इच्छित आहेत दैवी शक्ती म्हणून. आणि रात्री फक्त ही वेळ तीन ते पाच अंतराने उपस्थित आहे. सिंह राशीच्या लोकांनो, मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो. जर रात्री तीन वाजता तुमच्या घरी देवी देवता आले असतील, अनेकदा तुमच्या लक्षात आले असेल की रात्री अचानक झोप येते, ती तीन ते पहाटे पाचच्या दरम्यान उठवते. बहुतेकदा तुमच्यापैकी बरेच लोक तीन ते पहाटे पाचच्या दरम्यान उठतात, म्हणून ही काही सामान्य गोष्ट नाही. मित्रांनो, असे देव आहेत, देवता, ते आम्हाला काही संकेत देऊ इच्छितात. म्हणून या संकेताला सामान्य संकेत मानू नका, कारण त्यामागे एक अतिशय गंभीर रहस्य लपलेलं आहे. रात्री एक वाजेपासून पहाटे तीन वाजेपर्यंत तुम्हाला वारंवार उठत असाल किंवा किंवा पि तुम्हाला काही विचित्र स्वप्न पडत असतील किंवा रात्री एक ते पहाटे तीनच्या दरम्यान तुमच्या दारावर ठोठावलेला असेल तर ते काही सामान्य नाही. या काळात भूत पिशाच या सर्व नकारात्मक शक्ती या काळात म्हणजेच रात्रीच्या वेळी बाहेर पडतात किंवा तुम्हाला रात्री एक ते तीन पर्यंत विचित्र संकेत मिळत आहेत तर सावध राहा, कारण तुमच्या घरात नकारात्मक शक्ती जमा झाल्याची शक्यता आहे. आणि जर तुम्ही इथे राहत असाल तुम्ही सावधगिरी बाळगली पाहिजे.
कारण या नकारात्मक शक्ती रात्रीच्या वेळी सर्वात जास्त सक्रिय असतात आणि त्यांची वेळ रात्री एक ते पहाटे तीन पर्यंत असते. सिंह राशीच्या लोकांनो, हे देव तुमच्या घरी रात्री तीन वाजता येतात. हे देव तुमच्या घरी तेव्हाच येतात जेव्हा तुम्ही झोपत असता, कारण या देवांची तुमच्या घरी येण्याची वेळ फक्त रात्री असते. बघा, तुमच्या घरात अनेक देवता राहत बघा तुमच्या घरात रात्री अनेक देवता राहतात, जसे तुमचे पूर्वज आणि तुमच्या घरातील देवता. हे देव फक्त तुमच्या घरातच राहतात, पण काही चुका करतो ज्यामुळे हे देव घर सोडून जातात. आपल्या घरात शाकाहारी जेवण, आपण आपल्या घरात आपल्या बहिणी मुलांचा आदर करत नाही, आपण घरात स्वच्छता राखत नाही, आपले सकारात्मक वातावरण ठेवत नाही, यामुळे देवदेवता आपल्या घरात राहत नाही आणि ते निघून जातात. मग तुमच्या जीवनात संकटांचा सामना करतो, संकटे येतात. म्हणून मी नेहमी म्हणतो की घरात नेहमी स्वच्छता ठेवा, घरात नेहमी पूजा करा, घरातील मोठ्यांचा आणि महिलांचा नेहमी आदर करा, घरातील लहान मुलांना नेहमी सांगा की त्यांनाही ओरडू नका, कोणालाही दुखवू नका, कारण मंदिरात गेल्यावर खूप शांतता असते. त्यामुळे देवदेवतांचा आशीर्वाद हवा असतो तुमच्या घरातही. आणि जर तुमच्या आयुष्यातही आनंद असेल तर मित्रा, तुम्ही तुमच्या घरात सुद्धा काही नियम बनवा जेणेकरून तुमच्या घरात नेहमी देवदेवतांचा आशीर्वाद राहील. सिंह राशीच्या लोकांनो, आता अशी गोष्ट घडते, जर तुम्ही रात्री तीन ते पहाटे पाचच्या दरम्यान उठलात तर ते तुमच्यासाठी चांगली गोष्ट असू शकते, कारण सकाळी तीन ते पहाटे पाच पर्यंत हा काळ देवांचा काळ असतो, त्याला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. मित्रांनो, या दरम्यान तुम्ही जागे झालात किंवा तुम्हाला काही स्वप्न पडले ज्यामध्ये देव दिसला किंवा साप दिसला, त्या दरम्यान तुमच्या जर घरात मुले जागे झाली तर तुमच्यासाठी खूप शुभ संकेत आहेत. असे मानले जाते की देव यावेळी संकेत देतो आणि हा ब्रह्ममुहूर्त आहे. जर तुम्हाला यावेळी काही संकेत मिळाले तर रात्री उठल्यावर समजून घ्या की या विश्वात अनेक दैवी शक्ती आहेत, जसे की देव आपला देव बनला आहे, आपण आपले इष्ट देव प्रसन्न झाले आहेत, म्हणून ते सर्व आपल्याला उठवू इच्छितात आणि आपल्याला काहीतरी देऊ इच्छितात. मग तुमची झोप पुन्हा पुन्हा जागी झाली तर तुम्हाला ही शुभ वेळ समजली पाहिजे. या वेळेचे अंतराने तुम्हाला कळले पाहिजे. तुम्ही उठून राधेसारखे देवाचे नामस्मरण करा, राधेचे कृष्णाचे नामस्मरण करा, कृष्णाचे नामस्मरण करा, राम राम म्हणा. या नावाचा तुम्ही जप केला तर तुम्हाला खूप फायदा होईल. हो, तुमच्या आजूबाजूला अनेक शक्ती आहेत आणि त्यांनी तुम्हाला भेटू इच्छित आहेत दैवी शक्ती म्हणून. आणि रात्री फक्त ही वेळ तीन ते पाच अंतराने उपस्थित आहे.
सिंह राशीच्या लोकांना तीन पासून रात्री पाच वाजेपर्यंतचा काळ हा ब्रह्ममुहूर्त आहे आणि जर तुम्ही अनेक देवांची नावे घेतलीत तर तुमच्या जीवनात नक्कीच मोठा बदल दिसून येईल. जुन्या काळात राजे महाराज हे दैवी पुरुष असत. यावेळी त्यांना जागृत होऊन राधाचे नामस्मरण सुरू केले. त्यांना जीवनातील प्रत्येक सुख प्राप्त होत असे. त्यांनी आपल्या आवडीच्या राण्यांशी लग्न केले आणि त्यांना ब्राह्मणांचे अनेक अधिकार मिळाले. आजही तुम्ही पाहिले असेल की तुमचे सर्वात लाडके प्रेमानंदजी महाराज देखील पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान उठतात. ते ब्रह्ममुहूर्तावर उठतात आणि राधाचे नामस्मरण करू लागतात, कारण हा देवी देवतांचा काळ आहे. त्यामुळे आता निघताना तुम्हालाही खूप फायदा होईल. सिंह राशीच्या लोकांना रात्री तीन वाजता हा देव तुमच्या घरी येतो आणि तुमच्याकडून एक गोष्ट मागत असतो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यातही गुरुजींचे आशीर्वाद मिळत राहतील. धन्यवाद.